kalyan मध्ये धक्कादायक प्रकार. kalyan मधील एका नामांकित शोरूममधून युवतीने घेतला लेहंगा घागरा. खरेदी केलेला लेहंगा घागरा घ्यायचा नाही, पैसे परत द्या, युवतीच्या मित्राने केली मागणी. लेहंगा घागराऐवजी काही दुसरे कपडे खरेदी करा, मात्र दुकानदाराने पैसे परत करण्यास केला नकार. दुकानदाराने नकार केल्यानंतर सुमित सयानी नावाच्या या संतापलेल्या तरुणाने चाकू काढून आधी लेहंगा घागरा फाडला आणि नंतर दुकानदाराला धमकी दिली, तुम्हाला पण असाच फाडणार, माझे पैसे परत द्या. घटना सीसीटीव्हीत कैद. गुंडागिरी करणारा सुमित सयानीला केली अटक. Bureau report, Janshakti, Kalyan.